भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: भूतबाधेचा त्रास दूर करण्यास कोणीच नाही आले कामी, पण एका भगवंताचरणी येताच दुष्टशक्ती झाल्या निकामी. माझे नाव पंकज सूर्यभानजी कुर्जेकार आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आईवडील, 3 बहिणी व मी असे 6 सदस्य होते. माझ्या तिन्ही बहिणींचे आता लग्न झालेले आहेत. तसेच माझ्या घरी 7 एकर शेती आहे. मार्गात येण्याचे कारण म्हणजे आमच्या परिवारात आईला भूतबाधा लावलेली होती. माझे वडील शेतीकाम करायचे. आई पण वडिलांसोबत शेतीच्या कामात त्यांना मदत करीत होती. आईच्या मागे तिच्या लग्नापासूनच भूतबाधा लावलेली होती. आईला लावल्या गेलेल्या भूतबाधेमुळे तिच्या अंगात भूत यायचे. त्यामुळे मानसिक असमतोल निर्माण झाल्याने ती स्वतःच वेड्यासारखी बडबडत असायची. तिला होणारा शारीरिक, मानसिक त्रास बघणे आम्हा सर्वांना असह्य व्हायचे. आईची प्रकृती ठीक व्हावी म्हणून आम्ही खूप देवी देवता पूजले, वैद्यवाण्याकडे फिरलो. लोकांनी जसे सांगितले तसे केले. त्यांनी जे मागितले ते दिले, कोंबडे, पैसे. वडिलांनी आईच्या उपचारासाठी खूप पैसे खर्च केले, पण तिला काहीही आराम मिळत नव्हता. आईने भूतबाधेचा त्रास जवळपास 10 ते 15 वर्ष सहन केला. माझे वडील खूप वैद्यांकडे फिरले. आईला दवाखान्यातसुद्धा दाखविले. डॉक्टर म्हणायचे की सर्व ठीक आहे आणि परत पाठवायचे. असे करता करता आमचे काही दिवस निघून गेले. आमच्या गावाजवळ पचखेडी गाव आहे. तिथे माझे आईवडील देवीच्या मंदिरात जात होते. तेथे गेल्यावर काही दिवस तात्पुरता आराम होत होता. अमावस्या आणि पौर्णिमा आली की आईची प्रकृती खूप गंभीर व्हायची. त्यानंतर आई सिल्ली या गावी गेली. तिथे पण तात्पुरता आराम मिळत होता. काही दिवस आई त्या ठिकाणी राहिली, नंतर ती घरी परत आली. आमच्या गावात एक वैद्य राहत होता. त्याचे खूप मोठे देवीचे मंदिर होते. आम्ही तिथे पण गेलो. तो जसा सांगायचा तसे माझे आईवडील करत गेले. त्या वैद्याने आम्हाला काही दिवस पैसे पण मागितले. तो सांगायचा की पौर्णिमेच्या दिवशी कुणालाही माहीत न होता रात्री 12 वाजता आईच्या अंगावरून भारलेले लिंबू विशिष्ट ठिकाणी नेऊन फेकायचा किंवा गाडायचा.
मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझे वडील करत होते. पण काहीच आराम मिळत नव्हता. हे सर्व करून माझे वडील थकून गेले होते. शारीरिक, मानसिक व आर्थिकरित्या सर्व करून आम्ही हतबल झालो होतो. आमच्या घराशेजारी सेवक कुटुंब राहत होते. ते सेवक माझ्या वडिलांना खूप समजावीत होते की त्यांनी परमात्मा एक मार्गात प्रवेश करावा म्हणजे त्यांचे दुःख दूर होईल. पण माझे वडील कुणाचेच ऐकत नव्हते. एक दिवस माझ्या वडिलांचे मावसभाऊ यांनी त्यांना खूप समजविले. तेव्हा ते परमात्मा एक मार्गात यायला तयार झाले. मग ते गावातील मार्गदर्शकांकडे गेले. मार्गदर्शकांनी सांगितले की त्यांनी कुटुंबातील सर्व सदस्यांना घेऊन यावे. नंतर माझे वडील घरी आले आणि आम्हा सर्वांना सांगितले की सायंकाळी आम्हा सर्वांना मार्गदर्शकांकडे जायचे आहे. सायंकाळी आम्ही मार्गदर्शकांकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले, या मार्गात एका भगवंताच्या चरणी मरावे लागते. तेव्हा माझ्या वडिलांनी त्यांना होकार दिला. मग आम्ही सगळे घरी आलो. दुसऱ्या दिवशी घराची साफसफाई करायची होती आणि आई बाजेवर होती. तिला कोणतेही काम जमत नव्हते. मग माझ्या वडिलांनी माझ्या मावशीला बोलविले. माझ्या घरची पूर्ण कामे मावशीने केले. संपूर्ण देवी देवतांच्या मूर्ती व फोटो तलावात विसर्जन केले. पूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर पुन्हा आम्ही मार्गदर्शकांकडे गेलो. तो दिवस 12 जानेवारी 1999चा होता. माझी आई चालू शकत नव्हती, म्हणून तिला पकडून मार्गदर्शकांकडे घेऊन गेलो. त्यांनी आम्हाला सर्व दुःख विचारले आणि विचारपूस करून 3 दिवसांचे कार्य दिले. जेव्हा आम्हाला कार्य मिळाले, तेव्हा माझी आई मार्गदर्शकांच्या घरून चालत घरी आली. दुसऱ्या दिवशी सकाळी आई पहाटेला सर्वांच्या अगोदर उठली आणि आंघोळ केली. हे दृश्य पाहून आम्ही सर्व चकित झालो. जी व्यक्ती बाजेवर होऊन होती, ती व्यक्ती कार्य मिळताच सर्वांच्या अगोदर उठली. ही भगवंताची महान कृपा आम्ही बघितली, ज्यामुळे आम्ही अचंबित होऊन बघत राहिलो. मार्गात आल्यानंतर एक चूक झाली. ती म्हणजे आम्ही जेव्हा मार्गात आलो आणि आमचे साधे कार्य संपन्न झाले होते. गावामध्ये त्यागाचे हवन कार्य होते. त्या हवनामध्ये आम्हाला बोलावले होते. आम्ही सगळे त्या हवन कार्यात गेलो होतो. हवन झाले. चर्चा बैठकीमधील सर्वांचे मार्गदर्शन ऐकले. सायंकाळी माझी मोठी आई, शामरावजींची पत्नी, आईला म्हणाली की तुम्ही सर्व सायंकाळची प्रार्थना करून जेवण करायला या.
माझी आई, तिन्ही बहिणी आणि मी घरी आलो. माझे वडील तिथे काम करत होते. आईने घरी ज्योत न लावता अगरबत्ती आणि कापूर लावला आणि आम्ही प्रार्थना करायला सुरुवात केली. पण तितक्यात आई अगोदर जशी बडबड करत होती तशी करायला लागली. माझी मोठी ताई म्हणत होती, जाऊ दे, हिचे नेहमीचेच आहे. आमच्या कुणाच्याही लक्षात आले नाही की आईने संध्याकाळचा तेलाचा दिवा लावला नाही. तसेच आम्ही साध्या कार्यात असूनसुद्धा आम्ही हवनात आहुती टाकली होती. साध्या कार्यातील सेवकांना तसे करण्यास मनाई आहे. तसेच आमच्या वागणुकीत काही ना काही तत्व, शब्द व नियम पाळताना नक्की चूक झाली असावी. म्हणून आईचे दुःख मार्ग स्वीकारल्यावर जवळजवळ एक महिन्याच्या आसपास परत आले. काही वेळाने आम्ही सगळे जेवण करायला गेलो. जेवण करून घरी आलो आणि आई उलट्या करायला लागली. मग रात्री 12 वाजता नागपूरला दवाखान्यात नेण्यात आले. 2 दिवस गिल्लुरकर दवाखान्यात भरती राहिली, पण काहीच आराम झाला नाही. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही चौघे बहीण भाऊ सायंकाळी प्रार्थना करायला बसलो. तेव्हा माझी 2 नंबरची ताई आईसारखी बडबड करायला लागली. ती म्हणत होती, त्या दिवशी आईने तेलाचा दिवा लावला नव्हता, म्हणून आई दवाखान्यात आहे. मग आम्ही सगळे मार्गदर्शकांकडे गेलो आणि जे झाले ते सर्व सांगितले. तिथे आम्ही भगवंताला क्षमा मागितली आणि पाहता पाहता माझ्या आईच्या उलट्या होणे बंद झाले. दुसऱ्या दिवशी आईला दवाखान्यातून सुट्टी झाली, तेव्हा आईला 10,000 रुपये खर्च आला होता. तेव्हापासून आजपर्यंत आईला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आम्ही 3, 7, 11, 21 दिवसांचे कार्य करत होतो. नंतर आम्ही घर बांधले आणि त्याच वर्षी 10 ऑगस्ट 2004ला आम्हाला त्यागाचे कार्य मिळाले. त्यागाचे कार्य सुरळीत पार पडले. त्यागाचे हवन कार्य संपन्न झाले आणि 9 हवन कार्य पण पार पडले. भगवंताच्या कृपेने 2004 मध्ये माझ्या मोठ्या ताईचे लग्न झाले. ती मार्गात आहे. 2008 मध्ये दुसऱ्या ताईचे लग्न झाले. ती पण मार्गात आहे. माझ्यापेक्षा लहान बहीण तिचे 2016 मध्ये लग्न झाले. परमेश्वराच्या कृपेने सर्व सुरळीत सुरू आहे. मी आता शेतीचे काम करतो आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव: पंकज सूर्यभानजी कुर्जेकार. पत्ता: मु. पो. मांढळ, ता. कुही, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.